सर नमस्कार. मला मुद्दाम एक तुम्हाला मेसेज द्यायचा होता. मंगेश साबळेंना एक सांगा, तुम्ही जर निवडणुकीतून माघार घ्यायचा निर्णय घेत असाल तर तो तुमचा वैयक्तिक आहे की कुठेतरी सर्वसामान्य जनता जी की तुम्हाला सपोर्ट करते? मग तुम्ही वैयक्तिक एकट्याच्या मताचे आहात की जनतेच्या मताचे आहात? mangesh sable म्हणजे आजच्या घडीला एक नाव राहिलेलं नाही, तर एक विचार आहे तो, एक आक्रमकता आहे भ्रष्टाचाराविरुद्ध. आयुष्य एकदाच आहे. तुमची एक माघार तुम्हाला 5 वर्ष मागे नेऊन ठेवते आणि तुमचं एक पुढचं पाऊल काय माहिती या समाजात ग्रासलेले, कोणत्या ना कोणत्या परिस्थितीचा मार खाल्लेले असे कित्येक तरुण असतील जे तुम्हाला पाहून तो एक पाऊल पुढे टाकून या लढाईमध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमची साथ देतील. मी कोण बोलतोय, कुठून बोलतोय हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, आधी मी तुमच्यासाठी माझे शब्द आपोआप तुमच्यासाठी बाहेर पडतात, कारण की मी कुठेतरी तुमच्यामध्ये मी स्वतःला पाहतो. माझे बरेचसे विचार तुमच्या विचारांशी मेळ खातात, कारण की या दुनियेत जेव्हा कुठेतरी जास्त पाप होऊन जातं त्यावेळी परमेश्वर नक्की एखादा mangesh sable तयार करत असतोय. आपल्या समाजामध्ये असे कित्येक जण असतील, होऊ शकतं त्यांच्यासाठी एक तुम्ही उदाहरण म्हणून पुढं पुढं राहाल. तर तुम्हाला माझं कळकळीचं सांगणं आहे, यातून तुम्ही योग्य तो निर्णय घ्यावा, कारण की तुमचा योग्य निर्णय समाजासाठी खूप प्रेरणादायी असेल. मनोज जरांगे आजपर्यंत जेवढे त्यांचे निर्णय योग्य होते, आपण सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे. त्यांचे 100% निर्णय योग्य असतील असं पण नाही आहे. जिथे ते चुकीचे वाटतील त्यांना त्यांचे रस्ते वेगळे आहेत. तुम्ही कोणालाही आपले स्वतःचे आयडल तोपर्यंत म्हणू शकता जोपर्यंत ती व्यक्ती योग्य वाटते. शेवटी प्रत्येकाचे विचार प्रत्येकाला आहेत. ते तुम्हाला निवडणूक लढू नका म्हणून सांगत असतील तर तो त्यांचा कोणताही हक्क नाही पोचत आहे आणि त्या गोष्टीचं कोणी समर्थनही करणार नाही, कारण कोणाला काही अधिकार नसतोय तू काय करायचं म्हणून सांगणं. त्यांना यातून माघार घ्यायची असेल तर ते त्यांचं वैयक्तिक मत असेल. तुम्हाला लढताना सगळ्या खास करून युवा पिढीनं तुम्हाला पाहिलं आहे, तर तुमची लढाई कोणाच्या तरी स्टेटमेंटवरून किंवा कोणाच्या तरी दबावाखाली माघार घेऊ नका. कुठेतरी कोणीतरी तुमचं कार्य नक्कीच पाहत असेल. आणि एक लक्षात ठेवा, या दुनियेत एक आपण जे स्वतः करतोय ते कर्म, एक तुम्ही समोरची व्यक्ती आणि एक तिसरा परमेश्वर नक्की पाहत असतोय. त्यामुळे जर तुम्हाला स्वतःवरती भरोसा असेल, कोणाच्या सर्टिफिकेटची अपेक्षा ठेवू नका, कारण की सच्चाई समजायला खूप वेळ लागतो आणि तुमच्यामध्ये कुठं ना कुठं त्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. गोरगरिबांसाठी आवाज बना. जे शेतकरी आत्महत्या करतायत, प्रयत्न करणार रात्रीत ताजमहाल उभा केला नाही जाऊ शकत, मलाही माहिती आहे, पण होऊ शकतं. तुमच्यामुळे एक जरी कुटुंब अनाथ होण्यापासून वाचलं ना, खूप मोठं पुण्याचं काम असेल. आयुष्य एकदा आहे आणि जोमानं करायला गेलं तर खूप कमी 10 ते 15 वर्षाचं किंवा 20 वर्षांचं आयुष्य समोर आहे, जिथं कुठेतरी या तडफेनं, या उमेदीनं तुम्ही हालचाल कराल किंवा त्यांना चालना द्याल. आणि कुठेतरी ह्या गोष्टी आत्ताच होणं गरजेचं आहे. तुम्ही तुमची जर ताकद पणाला लावली तर तुम्हाला रिझल्ट नक्की मिळेल. खासदारकीला तुम्ही स्वतःला पाहिलेलं आहेत, एवढा ग्राउंड लेवलचा माणूस जर एवढी चांगली पोझिशन घेऊ शकतो, एवढी लोकं, एवढ्या मोठ्या संख्येत लोक त्यांना मानत असतील, आणि तुमची ताकद युवा पिढी आहे, तुमचे सहकारी आहेत. कोणताही माणूस आयुष्यभरासाठी किंवा 100 लोकांना, 100पैकी 100 लोकांना चांगला नाही राहू शकत. 10-20 लोकांचे मतभेद वेगळे असू शकतात. जर तुमचे निर्णय योग्य आहे, तुमचं काम योग्य आहे, तुम्ही कशाला माघार घेताय, कशाला कोणाचा विचार करताय, कोणाला काय वाटतं? स्वतःवरती भरोसा करा, परमेश्वराचं नाव घ्या आणि पुढे चला.